पश्चिम महाराष्ट्रात अग्रेसर असलेल्या छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने 31 मार्च 2025 रोजी आर्थिक वर्षाअखेरीस एकूण 1359 कोटी 13 लाखांचा संमिश्र व्यवसाय केलेला आहे. एकूण कर्जाच्या 54% सोने तारण व ठेवतारण सुरक्षित कर्ज व्यवहार केलेले आहेत. गत सहकार वर्षात सर्वांच्या सहकार्याने संस्थेने अतिशय चांगले कामकाज केले असल्याची माहिती पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेचे संस्थापक रामभाऊ लेंबे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रारंभी संस्थेचे दिवंगत ज्येष्ठ संचालक रावसाहेब दादा लेंबे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. 31 मार्च 2025 अखेर संस्थेची इतर सांपत्तिक स्थितीचा आढावा घेण्यात आला. भाग भांडवल 28 कोटी 62 लाख, सभासद संख्या 76,347, गुंतवणूक 207 कोटी 66 लाख, खेळते भांडवल 865 कोटी 91 लाख, स्वनिधी 67 कोटी 90 लाख, नफा 4 कोटी 71 लाख, सोने तारण व ठेवतारण कर्ज 314 कोटी 99 लाख. संस्थेने अडचणीतील 15 पतसंस्थांचे विलिनीकरण करून ठेवीदारांना दिलासा दिला आहे. 56 शाखांच्या वटवृक्षापैकी 26 शाखा स्वमालकीच्या इमारतीमध्ये सुरू आहेत, असेही संस्थापक लेंबे यांनी सांगितले. यावेळी संस्थेचे सरव्यवस्थापक प्रशासन व अकाउंट विभाग धनाजी जाधव, भिवंडी शाखा सल्लागार निंबाळकर, प्रथम श्रेणी अधिकारी सचिन भोईटे, संजय कोठावळे, गणेश पवार, मार्केटिंग अधीक्षक प्रमोद धुमाळ आदी उपस्थित होते.